निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
बीड जिल्ह्यात मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कायदा व सुव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली होती. राज्यभराचे लक्ष बीड जिल्ह्याकडे लागले. या प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी सर्वच क्षेत्रामधून दबाव वाढलाय. मात्र तरी देखील बीडमधील गुन्हे थांबण्याचं चित्र दिसत नाहीये. गुरुवारी रात्री आष्टी तालुक्यातील वहिरा गावाच्या गावात दोन सख्या भावांची जमावाने हत्या केली. या घटनेनंतर बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलंय, तर चौकशी मात्र सुरू आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया. संतोष देशमुख प्रकरणात भाजपाचे आमदार सुरेश धस पहिल्या दिवसापासून आक्रमक पद्धतीनं आवाज उचलत आहेत. त्याच सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात सदर घटना घडली आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात गुरुवारी रात्रीच्या सुमारास काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं तीन भावांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी एक जण गंभीर जखमी आहे. या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करत आहेत. अजय भोसले आणि भारत भोसले असे मृत भावांचे नाव असून कृष्णा भोसले हा मात्र गंभीर जखमी आहे. हे तिघेही त्यांच्या गावात उभे असताना गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले. यातील काही लोकांनी या तीनही भावांवर शस्त्राने हल्ला चढवला. मारहाण आणि खून नेमका कोणत्या कारणानं झाला हे मात्र अद्याप समजलं नाही. आष्टी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहांचे शवविच्छेदन सुरू आहे. अंभोरा पोलीस ठाण्याचे अधिकारी, स्थानिक प्रशासन आणि गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी या प्रकरणाचा तपशीलवार तपास करत आहेत. दरम्यान जिल्ह्यात वारंवार घडणाऱ्या या गुन्हेगारी घटनांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न बीड जिल्ह्यात अजूनही निर्माण झालेला आहे. Rajsatta news bureau, Beed.
येताना मारलं रस्त्यावर त्यांनी, जीवच मारले. दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे, जीवच मारले त्यांनी. टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले. ते साईडचे पळून गेले. चांगले 25-30 माणूस होतं. त्यांनी असे करून त्यांना मारलं.
त्यामुळे आमचे काय
देवाला चालले होते ते, देवाला त्या आधी ते एक जणाला देवाला त्या ॲडमिट आहे, त्यांना देवाला चालले, त्यांनी तिथंच हानमार केली मराठ्याच्या माणसाला. त्याला आधी मारलं, मग हे बघाय आले तर ह्यांना बी मारलं दोघांना.
दिराला मारलं तिथं आधी. मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. तर त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा झालेले माहीतच नाही मग.
ह्याला चार येतो भरतला, त्याच्या उन्हात पाहिजेच का नाही? त्याच्या आईने तो गेला नवरा करू करू, पण ते कसं तरी तुकडं मागून खात होता, कामधंदा करून. ते दोघं लागतं.